मंडळी, काल संपूर्ण देशात रामभक्तीचा सागर उसळला होता. ठिकठिकाणी उत्सव आणि रॅलींचं आयोजन करण्यात आलं होतं. पण मुंबईच्या मीरा रोडमध्ये परवा अशाच एका रॅलीला गालबोट लागलं आणि दोन गटात राडा झाला. पुढं दगडफेक झाल्यामुळं तिथलं वातावरण ढवळून निघालं. पण आता सध्या परिस्थिती संपूर्ण नियंत्रणात असून त्या प्रकरणी एकूण 13 जणांना अटक केल्याची माहिती गृहमंत्री फडणवीस यांनी दिली आहे आणि सध्या तरी कडेकोट पोलीस बंदोबस्त तिथे तैनात आहे. तसंच गृहमंत्री फडणवीस यांनी लोकांना सोशल मीडियाद्वारे उडणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन सुद्धा केलंय. पण परवा रात्री मीरा रोडमध्ये नेमकं काय घडलं त्याचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर फ्री प्रेस जर्नल या वृत्तसंस्थेकडून प्रकाशित करण्यात आलेल्या रिपोर्ट्सनुसार मीरा रोडमध्ये परवा अयोध्येतील राम मंदिर सोहळ्यानिमित्त रॅली काढण्यात आली होती. त्यावेळी लोकांकडून प्रभू श्रीरामांच्या नावाचा जयघोष सुरू होता. वाहनांतून राम आणि हनुमानाचे झेंडे घेऊन जाणारे लोक जय श्रीरामच्या घोषणा देत होते. दरम्यान काही जातीयवाद्यांनी तिथे येऊन लाट्याकाट्यांनी वाहनांवर हल्ला केल्याचा आरोप आहे. तसंच संतप्त जमावानं यात्रेत सहभागी झालेल्या लोकांवर हल्ला करून मारहाण केल्याचा सुद्धा आरोप ठेवण्यात आला आहे. त्यामुळे काही काळ तिथली परिस्थिती चिघळली होती. दोन जातीयवादी गट समोरासमोर आल्यानं तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. पुढे घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन हस्तक्षेप केला. सध्या पोलिसांनी कारवाई करून प्रकरण शांत केलंय. मीरा रोडमधील संबंधित परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मीरा रोडवर घडलेल्या घटनेबाबत सोशल मीडियावर लोकांनी हल्लेखोरांना लक्ष्य केलं आणि हल्लेखोरांना अटक करण्याची मागणी लावून धरली. त्यानंतर प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन काल राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis यांनी त्या हल्ल्याप्रकरणी विशेष लक्ष घालून हल्लेखोरांना तात्काळ अटक करण्याचे आदेश दिले. यात्रा काढणाऱ्या लोकांनी केलेल्या आरोपानुसार ते ध्वज घेऊन शांततेनं जात होते. मीरा भाईंदरमधून जात असताना अचानक यात्रेत निघालेल्या वाहनांसमोर काही विशिष्ट समाजाचे लोक उभे राहिले. त्यांनी वाहनांवर हल्ला केला. वाहनांवरील ध्वज हिसकावण्यात आले. सध्या त्या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. DCP Jayant Bajbale यांनी सुद्धा अशाच प्रकारची प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार काल रात्री 11च्या सुमारास मुंबईला लागून असलेल्या मीरा रोडच्या नयानगर भागात यात्रा काढणारे काही लोक 3-4 वाहनांमधून घोषणाबाजी करत होते. त्यानंतर त्यांचा इतर समाजातील काही लोकांशी वाद सुरू झाला. बिघडलेली परिस्थिती पाहून पोलिसांचं वाहन तात्काळ घटनास्थळी पोहोचलं आणि दंगा करणाऱ्या लोकांना ताब्यात घेण्यात आलं. सध्या तिथली परिस्थिती नियंत्रणात आली असून परिसरात पोलिसांकडून फ्लॅग मार्च काढण्यात आला आहे. तसंच लोकांना शांतता राखण्याचं आणि अफवांवर लक्ष न देण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. सध्या त्या प्रकरणी नयानगर पोलिसांनी आता 13 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे आणि त्या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. पुढे नयानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विलास तुपे यांनी सांगितलं, की सध्या त्या ठिकाणी तणाव निवळला असून सोशल मीडियावर येणाऱ्या अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये, तसंच त्यामुळे संभ्रम निर्माण करून घेऊ नये. सोशल मीडियावर येणारे मेसेज खात्री केल्याशिवाय कोणीही फॉरवर्ड करू नये. सर्वांनी शांतता राखून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. तर गृहमंत्री devendra fadnavis यांनी तीव्र शब्दात प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की CCTV footage तपासल्यानंतर आणखी काही लोकांवर कारवाई होणार आणि अशा गोष्टी अजिबात खपवून घेतल्या जाणार नाहीत. अवैध बांधकाम व धंदे असेल ते बंद होतील. तर मीरा रोडमधल्या परिस्थितीवर सडेतोड भाष्य करत नितेश राणे यांनी आज संध्याकाळी आपण मीरा रोडला जाणार असल्याचं सांगितलं. स्वतः नितेश राणेंनी ट्विट करत ती माहिती दिली आहे. तर शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांनी मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांची भेट घेऊन नयानगर परिसरात कोम्बिंग ऑपरेशन करण्याची आणि सर्व आरोपींना 48 तासात अटक करण्याची मागणी केली आहे. मीरा भाईंदर शहरात जातीय तणाव निर्माण करण्याचा कोणाचा तरी प्रयत्न असल्याचा सरनाईकांचा आरोप आहे आणि प्रकरणातल्या सर्व आरोपींना वेळेत अटक झाली नाही तर सरनाईकांनी 25 जानेवारीला मीरा भाईंदर बंदची हाक दिली आहे. मोहित कंबोज यांनी सुद्धा MIRA ROAD हल्ला प्रकरणी गृहमंत्री devendra fadnavis यांची भेट घेऊन दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. पण खरं तर पोलिसांनी आता त्या प्रकरणी विशेष लक्ष दिल्याचं कळत आहे. मीरा रोडमध्ये येणाऱ्या प्रत्येक गाडीची कसून झडती घेण्यात येते आणि लोकांनी पोलिसांना सहकार्य करावं असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. पण संबंधित प्रकरणाबद्दल तुमचं मत नेमकं काय? महाराष्ट्राची शांतता भंग करून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा हा डाव आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.